सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. पौष महिना, माघ महिना आपण देवी भागवत बघतोय आणि देवी भागवताचा स्कंद पहिला अध्याय चौथा बघतोय. पुत्रप्राप्तीच्या हेतूने व्यास तपश्चर्येसाठी जातात असं त्याचं नाव आहे आणि तो आपण आता पाहूया. समस्त ऋषींनी विचारले की हे सुता, आम्हाला असे सांग की व्यासांना कोणत्या पत्नीपासून शुक झाला आणि त्याने हे भागवत केव्हा आणि कसे ऐकले? तू तर असेही म्हणतोस की त्याचा जन्म अरणीपासून झाला असल्यामुळे तो अयोनी संभूत आहे. तर या बाबतीत स्पष्ट सांगून आमच्या शंकेचे निरसन कर. आम्ही आणखी असेही ऐकले की शुक हा गर्भात असतानाच योगी होता, मग त्याने हे पुराण कसे अभ्यासले? आता सुत बोलू लागले. व्यास पूर्वी सरस्वती नावाच्या नदीकाठी राहत असत. त्यावेळी एक चिमणा आणि एक चिमणी त्यांनी पाहिली. त्यांचे बराच काळ त्यांनी निरीक्षण केले व त्यांना एक मोठे नवल वाटले, कारण एक नुकतेच जन्मलेले असे त्यांचे पिल्लू होते. नुकतेच अंड्यातून बाहेर आलेले असे ते पिल्लू मोठे गोंडस होते. त्याच्या अंगावर लवसुद्धा आलेली नव्हती की शेपटीही फुटली नव्हती. ते दोघे आईबाप संभोगामुळे दमले असताना सुद्धा वारंवार घरट्याबाहेर जात आणि चोचीतून खाणे आणून त्याला भरवीत असत. त्याचे चुंबन घेत आणि त्याला पंखांनी कवळीत असत. असे दृश्य ऋषी मोठ्या अचंब्याने पाहून विचार करू लागले. अहो, या मुक्या पक्ष्यांमध्ये जर पुत्राविषयी एवढे प्रेम असेल तर प्रत्येक कृत्याचे फळ इच्छिणाऱ्या मनुष्याला पुत्राविषयी प्रेम वाटते यात काही नवल नाही. हे जोडपे त्या पिलांच्या पुढे विवाह करून सुनमुख पाहणार आहे काय, किंवा हा पुत्र पुढे धार्मिक निपजून आईबापांची म्हातारपणी सेवा करील काय का नाही? हा द्रव्य मिळवून बापाला समाधानी करेल का, किंवा विधिपूर्वक क्रियाकर्म करील का? या संसारातील सर्वोत्तम सुख हेच सांगितले आहे की पुत्राला प्रेमाने कवटाळणे, कारण निपुत्रिकाला मरणोत्तर उत्तम गती मिळत नसते. म्हणून स्वर्गप्राप्तीसाठी मुलांपेक्षा चांगला दुसरा कोणताच मार्ग नाही. मनु वगैरे मुनिजनांचे मत असेच आहे की पुत्रवंताला स्वर्ग मिळतो, निपुत्रिकाला नाही. ही तर उघड दिसणारी गोष्ट आहे. यासाठी आम्ही तर्क करावयास नको. श्रेष्ठांचे मतसुद्धा असेच आहे. मृत्यूशय्येवर पडल्यावर मनुष्य पुत्र नसल्यामुळे मनातल्या मनात काळजी करीत असतो. तो म्हणतो की मजजवळ भरपूर धन आहे, भांडीकुंडी आहेत, स्थावर संपत्ती आहे, पण शेवटी सर्व कुणाला मिळणार? अशा तऱ्हेने मरणाच्या वेळी त्याचे मन दोलायमान होते. अशा तऱ्हेने फार काळ विचार केल्यानंतर त्यांनी दोघांनी उसासा टाकला व आपल्या मनात काही एक निश्चय करून ते तप करण्यासाठी सुमेरू पर्वतावर गेले. तिथे गेल्यावर त्यांना प्रश्न पडला की मनोवांछित वर मिळण्यासाठी कुणाची आराधना करावी? विष्णू, रुद्र, इंद्र, ब्रह्मदेव, सूर्य, गणपती, स्कंद, अग्नी, वरुण की आणखी कुणी? असे विचारात पडले असताना त्या ठिकाणी मुनिश्रेष्ठ नारदांचे आगमन झाले. नारद वीणा वाजवीत त्यांचे आगमन झाले. त्यांना पाहताच व्यासांनी उठून अर्घ्य व आसन देऊन स्वागत केले आणि त्यांनी खुशाली विचारली. नारद म्हणाले, माझे सर्व कुशल आहे, पण तुम्ही मात्र चिंताग्रस्त दिसतात, ते कशासाठी? व्यासांनी उत्तर दिले, अहो निपुत्रिकाला गतीच नाही म्हणून मी काळजीत आहे व दुःखी आहे. हे ब्रह्मर्षी, तुम्ही स्वतः तर त्रिकालज्ञ आहात, म्हणून तुम्ही मला कृपा करून सांगा की पुत्र व्हावा यासाठी मी कोणत्या देवतेला शरण जाऊ? सुत म्हणाले, व्यासांचा प्रश्न ऐकून नारद मुनी प्रसन्न झाले आणि त्यांना सांगू लागले, अहो भाग्यवान पराशर पुत्र, असाच प्रश्न माझ्याही पित्याने भगवान विष्णूला केला होता. त्याचे असे झाले की माझ्या पित्याने एके वेळी विष्णूला ध्यानस्थ बसलेला पाहिला. तेव्हा आश्चर्य वाटल्यामुळे त्याने विचारले की सर्व सृष्टीचे मूळ असा विष्णू जो कौस्तुभ, शंख, चक्र, गदा, कमळ धारण करून पितांबरधारी व चार भुजांनी शोभून दिसणारा व जगताचा आराध्य असताना त्याला तप करण्याची जरुरी काय? आणि तो कुणाचे ध्यान करतो? सर्व जगताचा स्वामी असूनही तो आणखी कुणाचे ध्यान करतो? हीच एक मोठी चमत्कारिक गोष्ट वाटते. तुमच्या नाभिकमळातून जन्मलेला मीच साऱ्या जगाला उत्पन्न करतो, मग तुमच्यापेक्षाही मोठा आणखी कोणी देव असेल तर मला सांगा. हे जगन्नाथ, मला ठाऊक आहे की तुम्हीच सर्व जगताचे करते, पालन करते, विलय करते, सर्व समर्थ आहात. तुमच्याच इच्छेनुसार जगत उत्पन्न होते आणि प्रलयंती शिवसंहरण करतात. तुमच्या आज्ञेने सूर्य फिरतो, वारा वाहतो, अग्निदहन करतो आणि ढग पाऊस पाडतात. तर मग तुम्ही कोणत्या देवतेचे ध्यान करता? त्याच्याखेरीज त्रैलोक्यात श्रेष्ठ असा देव आणि देव आम्ही जाणत नाही, म्हणून मला शंका येते. मी तुमचा अनन्य भक्त आहे. मा माम व महापुरुषांपासून काही गुप्त नसावे अशी स्मृती सांगतात. ब्रह्मदेवांचा प्रश्न ऐकून विष्णूने बोलण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, मी जे सांगणार आहे ते नीट ऐक, लक्ष देऊन ऐक. जरी तू स्वतःला, मला आणि शिवाला सृष्टीचा उत्पत्ती स्थिती लय करता समजतोस, तसेच ही गोष्ट दानव मानव यांनाही ठाऊक आहे. तू सर्जक, मी पालन करता, शिवसंहारक असलो तरीही आम्हाला प्रेरणा देणारी अशी सर्वतंत्र स्वतंत्र अशी वेगळीच शक्ती आहे. हे वेद जाणणाऱ्याला महापुरुषांना माहिती आहे. तुझ्या ठिकाणी जग उत्पन्न करणारी राजसी शक्ती आहे, माझ्या ठिकाणी पालन करणारी सात्विकी शक्ती, शंकराच्या ठिकाणी तामसी शक्ती. ती जर नसेल तर तू ना जग निर्माण करू शकशील, ना मी पालन करू शकणार किंवा शंकर संवारण करू शकतील. हे विधात्या, आम्ही सर्व तिचे दास आहोत. हे सुव्रता, तुला हीच गोष्ट अजून वेगळ्या तऱ्हेने सांगतो. हे पहा, प्रलयकाळी मी शेषशय्येवर झोपतो. मग की काही काळानंतर त्या शक्तीकडून जागा केला जातो. तिच्याच सत्तेने तपस्या करतो, तर कधी लक्ष्मीबरोबर सुखोपभोग घेतो, केव्हा दानवांबरोबर युद्ध करतो. हे फारच भयंकर असते. असे तुला समोरच व तर एकार्णवामध्ये 5000 वर्षामध्ये दानवांशी मल्लयुद्ध करून शेवटी तिच्याच मदतीने कानाच्या मळातून जन्मलेल्या त्या मदोन्मत्ताला मारले नाही काय? तेव्हा तुला त्या शक्तीची जाणीव झालीच नाही काय? असे अरे, ते शक्तीचे रूप होते, पण मला पुन्हा पुन्हा काय विचारतोयस? तिच्याच इच्छेनुसार मी पुरुष आहे आणि महासागरात राहतो. युगायुगात कधी मासा तर कधी कासव, डुक्कर, नरसिंह, वामन असे अवतार घेतो. खरे तर पशुपक्ष्यांच्या जन्माला जाणे कुणालाही आवडणार नाही, तरीही मनाविरुद्ध डुक्कर वगैरे योनीमध्ये जन्म घेतो. असे कोण लक्ष्मीचा संग सोडून नीच शरीर पसंत करेल? आणि शेषावरही सुखाची झोप टाकून कोणता स्वतंत्र पुरुष गरुडावर बसून युद्ध करील? अरे, तुझ्या देखत एकदा धनुष्याच्या दोरीमुळे माझे मुंडके तुटून पडले होते. मग त्वष्ट्याने माझ्या देहावर घोड्याचे मुंडके जोडले. तेव्हापासून लोक हयग्रीव या नावाने ओळखतात. जर मी स्वतंत्र असतो तर अशी माझी विटंबना झाली असती का? असं सगळं विष्णू समजावून सांगतायत. म्हणून लक्षात ठेव, मी स्वतंत्र नाही तर शक्तीच्या ताब्यात आहे, म्हणून त्या स्वामिनीचे ध्यान करीत असतो. हे पुत्रा, यापेक्षा अधिक मला काहीही ठाऊक नाही. नारद म्हणाले, असे संभाषण ब्रह्मदेव विष्णू यांच्यामध्ये झाले ते मला असं त्यांनी सांगितले. म्हणून तुम्हीसुद्धा मुलासाठी निशंकपणे त्याच देवी मातेच्या चरणाची सेवा करा. त्यामुळे देवीकडून तुम्हाला जे हवे ते मिळून तुमचे कल्याण होईल. नारदांच्या सांगण्यावरून सरस्वती नंदन व्यासमुनी देवीची आराधना करण्यासाठी पर्वतावर निघून गेले. एवढे बोलून सुत यांनी आपला संवाद थांबवला. किती सुंदर हे देवी भागवताचे कथा आहेत. रोज हे अमृतपान तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. कधीकधी एखादा दिवस खाडा होतो, पण तरीसुद्धा आपण हे नियमित माझ्या या चॅनलवर प्रसारित करूया, जेणेकरून केव्हा ना केव्हा आपण एखादी गोष्ट ही ऐकालच. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्मै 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 नमो नमः.